मुंबईतल्या ताडदेव भागामध्ये आग लागलेली आहे. इथल्या डायना ब्रिज जवळच्या प्लास्टिक गोदामाला ही आग लागली आहे. तातडीनं अग्निशमन दलाच्या दहाहून अधिक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्यासाठी त्यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केले. दरम्यान या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. हे दृश्य आपण बघितले तर आपल्याला अंदाज येऊ शकतोय मुंबईतल्या ताडदेव भागामध्ये किती भीषण ही आग लागलेली आहे. प्लास्टिकच्या गोदामाला ही आग लागलेली आहे आणि आगीचा भडका मोठा उडालेला आहे. आपल्याला माहित आहे ताडदेव हा अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे आणि याच ठिकाणी प्लास्टिकच्या गोदामाला ही भीषण आग लागली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, कपिल राऊत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कपिल,
नक्कीच ही आग अजून विझलेली नाहीये. अग्निशमक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आग जिथे लागलेली आहे तिथे अग्निशमक दलाच्या गाडी पोहोचू शकत नाही. डायना जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरनं ही आग विझवण्याचं काम सुरू सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तिथे थेट पोहोचू शकत नाहीये. जेप्टो म्हणून जी कंपनी आहे त्याचं गोदाम आहे असं कळतंय. या यामध्ये घरगुती सामान आहे आणि प्लॅस्टिकचं सामान असल्यामुळे ही आग झपाट्याने पसरत आहे, परंतु अग्निशमक दल थेट पोहोचू शकत नाही. एका ब्रिजवरनं आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या तरी आग आटोक्यात आहे असं बोलू शकते, जास्त आग वाढली नाहीये, परंतु आजूबाजूला रेसिडेंटल प्लेस आहे आणि गोदाममध्ये किती प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक असल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात फैलावत आहे आणि विझवण्यासाठी थेट जाऊ शकत नाही अग्निशमक दल, ही एक अडचण आहे. परंतु सध्या तरी आग विझवण्याचं काम सुरू आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाहीये, तर कोणीही जखमी नाहीये. या ठिकाणी कोणतीही लोक नव्हती किंवा लोकवस्ती नव्हती किंवा आतमध्ये कोणते कामगार नव्हते, ही सुदैवाची गोष्ट आहे.
अगदी कपिल, आपण बघतोय कुठेतरी ताडदेव हा अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिथं ज्या ठिकाणी आग लागली तिथं अग्निशमन दलाच्या गाड्याही पोहोचू शकत नाही, त्यामुळे एक आव्हान असणार आहे ही आग विझवण्याचं अग्निशमन दलासमोर.
नक्कीच सर्वात मोठं आव्हान तेच आहे की जी जी गल्ली आहे त्या गल्लीतनं एक बाईक सुद्धा जाऊ शकत नाही, एक फोर व्हीलर पण जाऊ शकत नाही. तिथे अग्निशमक गाडी जी जी गाडी आहे ती पोहोचूच शकत नाही. त्यामुळे एका ब्रिजवरनं चढून अग्निशमक दलाचे दलाचे जे जवान आहेत ते आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. तारेवरची कसरत सुरू आहे त्यांची, कशा प्रकारे तिथे पाणी पडू शकतं, कशा प्रकारे तो फोर्स जाऊ शकतो हे पाहतायत ते आणि आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करतायत. त्यामुळे आग विझवण्यास थोडा वेळ लागू शकतो असं बोलू शकतो आपण.
अगदी कपिल, या दृश्यांमध्ये अग्निशमन दलाच्या जवानांची कशा प्रकारे ही आग विझवण्यासाठी कसरत सुरू आहे आपल्याला दिसून येऊ शकते, कारण या सगळ्या निमूळत्या गल्ल्या आहेत, मोटरसायकलही जाऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. कपिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण ही दृश्य बघितली तर आपल्याला अंदाज येऊ शकतोय मुंबईतल्या ताडदेव भागामध्ये एका कंपनीच्या गोडाऊनला ही आग लागली आणि आगीचा भडका आपल्याला लक्षात येऊ शकतोय. आणि या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं, ज्या गोडाऊनला आग लागली आहे त्या ठिकाणी मोठी गाडी जाऊ शकत नाहीये, मोटरसायकल सुद्धा जवळ पोहोचू शकत नाही, त्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांना अशा प्रकारची कसरत करावी लागते.